मंडळी, सोलापूर म्हणजे शरद पवार यांचं विशेष लक्ष असलेला जिल्हा आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला सुद्धा. स्वतः शरद पवारांनी मंत्री झाल्यानंतर या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा सांभाळली होती. तर विजयसिंह मोहिते पाटील, अजित पवार, लक्ष्मण ढोबळे, दिलीप सोपल, जितेंद्र आव्हाड, दिलीप वळसे पाटील या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सोलापूरचं पालकमंत्रीपद देखील सांभाळलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यावर शरद पवारांची विशेष अशी मर्जी आहे. मात्र दोन हजार अठरा नंतर राज्यातील राजकारण बदललं. मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश, बार्शीच्या सोपल यांनी सोडलेली साथ आणि स्थानिक बदलांमुळे राष्ट्रवादीचा सोलापुरातील बुरुज ढासळल्याचं दिसून आलं. जिल्ह्यावर भाजपने पकड मजबूत केली. आता पुन्हा तोच बालेकिल्ला शाबूत करण्यासाठी शरद पवारांचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. मात्र स्वतःचाच पुतण्या आता शरद पवारांविरुद्ध निवडणुकीच्या मैदानात आहे. त्यामुळे येथेही राष्ट्रवादीचे दोन गट पडले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांचा विचार केल्यास अकरा विधानसभा मतदारसंघ असलेल्या या जिल्ह्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच लढत होणार असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच मग हाच सोलापूर जिल्हा जिंकण्यासाठी शरद पवार आणि काँग्रेसचा काय प्लॅन असू शकतो याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, सोलापूर हा तसा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा गड मानला जातो. त्याचं कारण म्हणजे धार्मिक पर्यटनासोबतच जातीय आणि धार्मिक सलोख्याची चिक्कार उदाहरण आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळतात. मराठा, लिंगायत, दलित, मुस्लिम, धनगर या समाज बांधवांची सोलापूर जिल्ह्यातली संख्या मोठी आहे. सुशील कुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील, स्वर्गीय गणपतराव देशमुख आणि कुटुंबीय, त्याचबरोबर राजन पाटील, परिचारक कुटुंबीय, नरसय्या आडम मास्तर, दिलीप सोपल, संजय आणि बबन शिंदे, बागल कुटुंबीय, भालके कुटुंबीय, सुभाष देशमुख, विजय देशमुख ही सर्व सोलापूरच्या राजकारणातली दिग्गज मंडळी. मागील पंचवीस वर्षांहून अधिक काळ या मंडळींचं सोलापूरमधील अकरा विधानसभा मतदारसंघात वर्चस्व राहिलं आहे. यातली तीन चार नावं वगळता सर्वच जण काँग्रेस राष्ट्रवादीच्या मुशीत वाढल्याने घडलेली मंडळी. मागील दहा वर्षात मात्र यातल्या बऱ्याच जणांनी आपला राजकीय प्रवाह बदलला. त्यामुळे या जिल्ह्यातल्या बऱ्याच मतदारसंघांमधली गणित सुद्धा बदलली. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या प्रवाहात आणखी खळबळजनक बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचं कारण म्हणजे मागील दहा वर्ष भाजपच्या दोन वेगवेगळ्या खासदारांना संधी दिलेल्या भाजपला यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसकडून पराभवाचा झटका बसला. प्रणिती शिंदे यांनी वडिलांच्या दोन वेळा झालेल्या पराभवाचा बदला घेत सोलापूरमध्ये काँग्रेसची हालचाल पुन्हा वाढवली. सोलापूर, माढा आणि धाराशिव या तिन्ही जागांवर महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून आल्यानं सोलापूर जिल्ह्यातील एकूण अकरा विधानसभा जागांवर त्याचा थेट परिणाम पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच मग लोकसभेचं मैदान तर मारलं, मग आता विधानसभेसाठी शरद पवार प्लस काँग्रेस यांचा काय प्लॅन असू शकतो हे आपण आता सोलापुरातल्या मतदारसंघ न्याय आढाव्यातून पाहूया.
सर्वात पहिल्यांदा सोलापूर शहर मध्य मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या मागील तीन निवडणुकीत इथून विजयी झाल्या होत्या. एकाच वेळी चार पाच उमेदवार निवडणूक लढवत असल्यानं मतविभाजनाचा फायदा प्रणिती शिंदे यांना व्हायचा आणि त्या निवडून यायच्या. या उमेदवारांमध्ये बसपा, माकप, शिवसेना, एम I am या पक्षाच्या आणि एखाद दुसऱ्या अपक्ष उमेदवाराच्या मतांचा समावेश असायचा. त्यांना मात्र प्रणिती शिंदे यांनी कम्युनिस्ट नेते नरसय्या आडम मास्तर यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभा निवडणुकीत केलेल्या मदतीच्या बदल्यात हा निर्णय काँग्रेसकडून घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. सोलापूर शहरातील विडी कामगार आणि इतर कष्टकरी कामगारांसाठी घरांची मोठी स्कीम उभारलेल्या आडम मास्तरांना काँग्रेसची योग्य मदत झाल्यास ते इथून नक्कीच निवडून येऊ शकतात असं बोललं जात आहे. आडम मास्तरांना पाठिंबा देणं हा खरं तर इथला काँग्रेसचा मास्टर स्ट्रोक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दुसरा आहे माळशिरस मतदारसंघ. हा विजयसिंह मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. मोहिते पाटील म्हणतील तो उमेदवार त्यांच्या पाठिंब्याने तिथून विजयी होतो. हे मागील तीन निवडणुकीतील चित्र राहिलं आहे. गत निवडणुकीत राम सातपुते यांना मदत करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उत्तम जानकर यांना पराभूत करण्यात मोहिते पाटलांनी योगदान दिलं होतं. मात्र राम सातपुते यांची अंतर्गत राजकारणात ढवळाढवळ, मोहिते पाटलांच्या परस्पर रणजितसिंह निंबाळकर यांच्याशी सलगी आणि एकूण मतदारसंघातच मोहिते पाटलांना आव्हान देण्याच्या वृत्तीचा समाचार मोहिते पाटलांनी लोकसभा निवडणुकीत घेतला. त्यामध्ये शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटलांची घेतलेली भेटही या दरम्यान महत्वाची ठरली. धैर्यशील मोहिते पाटलांना देखील शरद पवार गटात घेऊन माळशिरस विधानसभा मतदारसंघाची गणितं पवारांनी लोकसभेवेळी सोपी केली होती. यावेळी सातपुते यांना खुन्नस देत सोलापूर लोकसभेसोबतच माळशिरस मतदारसंघातून हटवण्याचा चंग मोहिते पाटील कुटुंबियांनी बांधला असून येत्या निवडणुकीत उत्तम जानकर यांना मदत करण्याची चर्चा लोकसभा निवडणुकीत झाल्याचं खात्रीशीर सूत्रांकडून कळलंय. राम सातपुते यांनी मतदारांना भावनिक आवाहन केलं असलं तरी येत्या विधानसभा निवडणूक ही जानकर आणि मोहिते पाटलांच्या विरोधात असल्याने सातपुते यांना अवघड जाण्याची शक्यता आहे. यानंतर पुढं सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात भाजपचे विजय देशमुख हे मागील चार निवडणुकीत विजय झाले आहेत. म्हणजे या मतदारसंघात लिंगायत समाजाची मतं अधिक आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळी लिंगायत फॅक्टर ते प्रत्येक वेळी महत्वाचा ठरत असतो. म्हणूनच लिंगायत चेहरा असणारे काँग्रेसचे माजी आमदार बाबूराव चाकोते यांचे नातू सुदीप चाकोते यांना या मतदारसंघातून संधी देण्याचा विचार काँग्रेसकडून सुरू आहे. मंडळी, सुदीप चाकोते हे काँग्रेसच्या सेवा दल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि राहुल गांधी यांचे ते अत्यंत निकटवर्ती आहेत. आता इथे राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील दावा ठोकण्यात आलाय, पण ही जागा कोणाच्या पारड्यात पडणार हे पाहावं लागेल.
त्यानंतर आता पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भारत भालके यांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं मोठं नुकसान झालं आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या तीन निवडणुका सलग जिंकत भालके यांनी परिचारक कुटुंबाच्या पंढरपूर येथील वर्चस्वाला हादरा दिला होता. दोन हजार नऊच्या निवडणुकीत अपक्ष लढलेल्या भालके यांनी विजयसिंह मोहिते पाटलांचा केलेला पराभव अवघ्या राज्यात चर्चेचा विषय बनला होता. भालके यांच्या निधनानंतर दोन हजार एकवीस साली झालेल्या पोटनिवडणुकीत मात्र त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांचा भाजपच्या समाधान आवताडे यांनी पराभव केला. मागील वीस वर्षांपासून करत असलेल्या मेहनतीचं फळ आवताडे यांना मिळालं. देवेंद्र फडणवीस आणि मोहिते पाटीलांनी केलेली मदत आवताडे यांच्या विजयाला कारणीभूत ठरली. भगीरथ भालके यांनी दरम्यानच्या काळात भारत राष्ट्र समितीत प्रवेश केला. के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत त्यांनी केलेला प्रवेश तेव्हा चांगलाच गाजला होता. मात्र तेलंगणात बीआरएसचा सुपडा साफ झाल्यानंतर महाराष्ट्रातही बीआरएसला कुणी वाली नसल्याचं दिसून आलं. म्हणूनच मग भगीरथ भालके यांना आपल्याकडे आणण्याची चाल शरद पवार खेळू शकतात. त्याचबरोबर पंढरपूरमधून लोकसभेला लीड मिळालेलं असल्याने महाविकास आघाडीला काहीसा दिलासा आहे. पुढे करमाळा मतदारसंघ हा संजय शिंदे यांचा बालेकिल्ला. राष्ट्रवादीशी जवळीक असलेले आणि कधीतरी अपक्ष म्हणून निवडून येणारे संजय शिंदे सध्या महायुती सरकारला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार आहेत. गुलाल तिकडं चांग भलं म्हणत मतदारसंघाला आर्थिक निधी कसा मिळवून देता येईल याचा प्रयत्न संजय शिंदे करत असतात. कारखाना आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी रश्मी बागल, नारायण पाटील यांना साईडलाईन करत आमदार होण्यात शिंदे यशस्वी ठरले. अजित पवारांशी जवळीक असलेल्या संजय शिंदे यांनी दोन हजार एकोणीसची माढा लोकसभा निवडणूक लढली होती. मात्र रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडून ते पराभूत झाले. यंदाच्या निवडणुकीत संजय शिंदे यांना सोबत घेण्याची रणनीती शरद पवार यांनी आखली आहे. त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यास बबन शिंदे हे मागील सहा टर्मचे इथले आमदार आहेत. प्रचंड जनसंपर्क ही शिंदे यांची जमेची बाजू. आधी अपक्ष आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य असलेले बबन शिंदे हे सध्या मात्र अजित पवार गटात आहेत. गत निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या संजय कोकाटे यांचा पराभव केला होता. पण मंडळी, माढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीने लोकसभेला तब्बल बावन्न हजारांचं मताधिक्य मिळवलं. ओबीसी समाजाची भरभरून मतं मिळवून देणारे शिवाजी कांबळे हे त्यामुळे सध्या सर्वात जास्त चर्चेत आहेत. पहिल्या दिवसापासूनच माढा विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजारापेक्षा जास्त आघाडी मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त करणारे शिवाजी कांबळे हे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांना आव्हान ठरू शकतात. एकूणच माढ्यातलं जातीय गणित बघता शिवाजी कांबळे यांना संधी देऊन नवी खेळी खेळण्याच्या तयारीत शरद पवार आहेत.
बार्शी मतदारसंघ हा अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. त्याला कारण होतं माजी मंत्री दिलीप सोपल यांचं. माझा पक्ष शरद पवार असं म्हणणारे दिलीप सोपल मागील पाच वर्ष मात्र पक्ष राजकारणापासून दूरच राहिले होते. लोकसभा निवडणूक प्रचारात मात्र ते महाविकास आघाडीकडून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. येत्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरुद्ध लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून पहिली पसंती दिलीप सोपल यांच्या नावालाच असणार. याशिवाय माजी नगराध्यक्ष आणि शरद पवार गटाचे खंदे कार्यकर्ते विश्वास बारबोले यांचंही नाव चर्चेत आहे. पण दिलीप सोपल माझ्या जवळचे आमदार, आम्ही एकत्र काम केलंय असं म्हणून शरद पवार दिलीप सोपल यांना आपल्या सोबत घेतील अशी शक्यता आहे. असं जर झालं तर राष्ट्रवादीचा हा मास्टर स्ट्रोक ठरेल. यानंतर सांगोला विधानसभा मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. या मतदारसंघात दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख हे तब्बल अकरा वेळा आमदार म्हणून निवडून आले. या अकरा निवडणुकांच्या मध्ये केवळ एकदा त्यांना त्यावेळी काँग्रेस पक्षात असलेल्या शहाजीबापू पाटलांकडून पराभवाचा धक्का बसला होता. दोन हजार एकोणीसला प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांनी नातू डॉक्टर अनिकेत पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. मात्र शहाजीबापू पाटलांकडून त्यांचा केवळ सातशे मतांनी पराभव झाला. गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर शेकापची मतदारसंघावरीलची पकड निसटते का काय असं वाटत असतानाच अनिकेत पाटलांनी एक बाजू लावून धरली. ते माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र महाविकास आघाडीने त्यांना विधानसभेत मदत करण्याचं आश्वासन देऊन शांत केलं. काही दिवसांपूर्वी शहाजीबापू पाटील यांची तब्येत ठीक नव्हती, पण ते बरे झाले तर तेच शिंदे गटाकडून महायुतीचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. पण आता शरद पवार अनिकेत देशमुख यांची मनधरणी करणार की काही नवी चाल ते इथून खेळणार हे आपल्याला आगामी काळातच कळेल. यानंतर मोहोळमध्ये सध्या अजित पवार गटाचे यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात काँग्रेसच्या राजन पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लक्ष्मण ढोबळे यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच रमेश कदम हे येथून निवडून आले. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्यात नाव आल्यानं माजी आमदार रमेश कदम हे काही वर्ष तुरुंगात होते. दोन हजार एकोणीसला कुठल्याच पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने रमेश कदम अपक्ष लढले. या निवडणुकीत मात्र त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. यशवंत माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढली आणि ते जिंकले. मागील दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत नागनाथ क्षीरसागर यांनी शिवसेनेच्या माध्यमातून राष्ट्रवादी विरुद्ध कडवी झुंज देत अडुसष्ट हजार आठशे तेहतीस मतं मिळवली होती. तथापि अलीकडे भाजप आणि शिवसेनेच्या बदलत्या राजकीय प्रवाहात मोहोळचे क्षीरसागर बंधू दुरावले असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून मोहोळची राष्ट्रवादी काँग्रेसची बडी मंडळी ही अजित पवार गटात सहभागी झाली. पर्यायानं हीच मंडळी सत्ताधारी महायुतीच्या माध्यमातून सत्तावर्तुळात कायम राहिली. ज्यांच्या विरोधात तिने विधानसभा निवडणुकीत जोरदार टक्कर दिली त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्थानिक ज्येष्ठ नेते राजन पाटील यांचं महत्व सध्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपकडूनही कायम राहिलं आहे. त्यामुळे संजय क्षीरसागर भाजपवर नाराज आहेत आणि याच नाराजीचा फायदा शरद पवारांनी घेतला. संजय क्षीरसागर यांना विधानसभेला उतरवण्याची रणनीती पवारांनी आखली आहे. अगदीच नाही तर माजी आमदार रमेश कदम यांचा देखील पर्याय त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात आलटून पालटून काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार निवडून येत असल्याचं पाहायला मिळतं. धार्मिक ध्रुवीकरण करून लिंगायत आणि मराठा मतं मिळवण्याकडे कल्याण शेट्टी यांचा कल असल्याचं पाहायला मिळतं. या मतदारसंघात काँग्रेसचे सिद्धराम म्हात्रे हे सुद्धा आमदार राहिले होते. म्हणूनच काँग्रेसकडून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री सिद्धराम मेहत्रे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांच्या उमेदवारीची देखील मागणी काँग्रेसमधील काही नेत्यांनी केली आहे. पण उमेदवार कोणी असो त्यासाठी प्रणिती शिंदे इथून ताकद लावणार हे नक्की आहे. तर बघा, अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यातील या अकरा जागांवर शरद पवार प्लस काँग्रेस यांनी अशी जुळवाजुळव केलेली दिसते. पण एकूणच तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? सोलापूर जिल्ह्यात नेमका कोणाचा वरचष्मा राहील? शरद पवार त्यांच्या प्लॅनमध्ये यशस्वी होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.